नमस्कार आपण पाहत आहात महाराष्ट्र नंदन न्यूज ट्वेंटी फोर बातमी करणारा इसम रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक ची कामगिरी अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी नऊ तीस वाजण्याच्या दरम्यान दुतोंड्या मारुती समोर रामकुंड नाशिक येथे ऍपल कंपनीचा मोबाईल चोरी झाल्याबाबत पंचवटी पोलीस स्टेशन येथे दाखल झाला होता मोबाईल चोरीचे गुन्हे उघडके आणण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या त्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव सहायक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुन्हे शाखेचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन केले होते त्या अनुषंगाने सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे अधिकारी व अंमलदार करीत असताना एकतीस जानेवारी रोजी गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस हवालदार विशाल काटेना गुप्त बातमी मिळाली की शरद जाधव नावाचा इसम हा चोरीचा मोबाईल विक्री करण्यासाठी सीबीएस परिसरात फिरत खात्रीशीर बातमी बातमी मिळाली सदरची युनिट वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर फोड यांना देऊन त्यांनी सहायक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर पोलीस हवालदार विशाल काटे प्रदीप म्हसदे रमेश खोळी अनुजा येलवे किरण शेरसाट यांचे पथक तयार करून त्यांना मार्गदर्शन करून रवाना केले संबंधित पथकाने सीबीएस परिसरात सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे सदर इसमास ताब्यात घेऊन त्याचे विचारपूस करता त्याने त्याचे नाव शरद शंकर जाधव व एकतीस वर्ष रेणार दत्त चौक मटण मार्केट जवळ नाशिक असे सांगून त्याने गुन्ह्याची कबुली दिली त्यावरून पंचवटी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असून आरोपीकडून तीस हजार रुपये किमतीचा मोबाईल जप्त करण्यात आला आहे सदर इसमास जप्त मुद्देमालासह पुढील कारवाई कामे पंचवटी पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे सदरची ही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छा सहायक पोलीस आयुक्त संदीप मेटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट एक नाशिक शहरकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड सहायक पोलीस निरीक्षक हेमंत तो तोडकर पोलीस हवलदार विशाल काटे प्रदीप म्हस्ते रमेश कोळी जगेश्वर बोरसे अनुजा येलवे किरण शिरसाट यांनी संयुक्तरित्या केलेली आहे